श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
इथं इथं असं
या समुद्राच्या लाटा आहेत ना, त्या खूप खवलेल्या आहेत आणि ते आपल्याला नको खवलाला म्हणून आपण तिथं बाहेरच बसू.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे गोव्याच्या सिक्स डे मध्ये. तर आता सगळं झोपलेले आहेत, जस्ट मी उठलेलो आहे आणि
ट्रेमर व्हायब्रेशन वाढतो.
चादरी चा कार्यक्रम संपलेला आहे. आता सध्या आंघोळ धुयाचा कार्यक्रम चालू आहे. झोपलेली आहे सगळी. विशालचा नवीन ड्रेसिंग कोणी केले नाही आणलंय म्हणून चालेल. नवीन ड्रेसिंग विशालची. विशाल, कितीला घेतली? आदेश, तू सिर्फ बोल, तू मेरे से प्यार करती है या नहीं? बोल.
हा या ना.
हाँ या ना, बोल ना भाई, कुछ तो बोल. प्यार करती है? ठीक है, चल, प्यार करती हो. लाव रे गाना. आणि या आला. तर मित्रांनो, आता निघालो आम्ही रूमवरून. तर अं, मस्त ऊन आलेलं आहे, पण अं, इकडे जास्त मला पटतच नाही, इकडचं आवडलंच नाही. एरिया बघा ना, एरिया. आणि इकडे काय असं goa आहे ना, फिलिंग येत नाही गोव्याची. पण इथे बीच बीच आहे, त्यामुळे जरा वाटतं इकडे बीचवरती गेलं मस्त रिलॅक्स वाटतं. तर सर्व तयारी वगैरे झालेली आहे यांची. आता जाऊया आपण नाश्ता करायला. चहा नाश्ता करून झाल्यानंतर तुम्हाला भेटू. ऊन वगैरे खूप मस्त पडलेलं आहे, पण इकडे येऊ नका. हॉटेल बिटेल एकदम भंगार आहेत. याच्या गावात नाही, एक दोन आहेत पण ते लय लांब लांब आहेत. जवळ असला तो रेट वगैरे काय पटत नाही, जाम रुबाब यांना. तर आपण जाऊया पुढे. चला रे. तर फोटोशूट काय संपणार नाही, फोटोशूट चालू आहे इकडे. आणि फोटोशूट झाल्यानंतर ती येतेच, तोपर्यंत आम्ही जातो पुढे. आता काय ते नाश्ता वगैरे करूया. तुम्हाला माहिती आहे, त्यांचं फोटोशूट करायला लागले एक तास लागतो. तर बघू शकता इकडे हॉटेल आहेत. इकडे आपण अं, चांगला कुठे वाटतं तिकडे जाऊया, मग आपण चहा नाश्ता करूया. चला, तिथं काय तिथं जागा. चला जाऊया पुढे. तर मित्रांनो, अर्धे गेले बीचवरती आणि आम्ही थांबलो नाश्ता करण्यासाठी. ऊन आहे पण काय असं ना, फिरून येऊ ना आता आल्यासारखं सगळीकडे फिरू. आपल्या सबस्क्रायबर लोकांना पण दाखवू. तर इकडे पबजी वगैरे चालू आहे आणि आम्ही मागवलं आहे पुरी भाजी, मसाला डोसा, चाय, मिल्क, ते सर्व मागवलेले आहे. आल्यानंतर भेटू, कारण की आता सध्या तरी भूक लागलेली आहे, काही बोलू शकत नाही. विचार विचार करायला पण एवढे वेळ नाही, कारण की एवढी भूक लागलेली आहे. कारण की काही सुचत पण नाही रे, अशी भूक लागली आहे. तर पहिले नाश्ता करून घेऊ. एक गोट एनर्जी के लिए. तुम्हाला प्यायचे असेल तर काकांकडे या आणि ऑर्डर द्या, आम्ही देणार नाही तुम्हाला.
काहीतरी करायला लागेल आता.
चला भेटू पुढे.
या समुद्राच्या लाटा आहेत ना, त्या खूप खवलेल्या आहेत आणि ते आपल्याला नको खवलाला म्हणून आपण तिथं बाहेरच बसू.
तर हे बघा
आणि या लाटा बघा.
त्या लाटा बघा, लाटांच्या मामाला मस्तपैकी मी शुभेच्छा देतो वाढदिवसाच्या. समुद्र खोल आहे काय म्हणून भावीचा विषय डीप डीप. तर जाऊया आपण. इकडे काय दिसत नाही पॅराग्लायडिंग काय वगैरे. चला पुढे.
इकडे ऍक्टिव्हिटीचं प्रमाण खूपच कमी आहे. मित्रांनो, तुम्ही लाटा बघू शकता.
तर मित्रांनो, समुद्रकिनारी किती मजा आहे. आणि आमची जिम पण आता चार दिवस झालं, पाच दिवस झाला नाहीये. तर इथंच आपण जरा वर्कआउट करूया आणि या लाटांच्यात मजा घेऊया. आणि आपली पब्लिक बघा किती कारागिरी करते. नवीन नवीन आर्टिस्ट आणलेले आहेत. एक युपीचा आहे, एक मध्य प्रदेश आहे, एक कर्नाटक आहे, एक गोविंद आहे, काय आहे काय कुठलं आहे माहित नाही. तो तर डायरेक्ट इथला आहे, चेंबूरचा आहे, चेंबूरचा. चेंबूरकर तो निसा म्हणून चेंबूरचा आहे. आणि तो आपण आता डिस्क मारू.
मित्रांनो, अशा प्रकारे संदीप तरेचा नंबरवाला चष्मा गेलेला आहे. त्याला सांगितलं होता काढून ठेव, पण काढला नाही त्याने. सांगितलं.
पॅराशूट उडवणे काम चालू आहे. म्हणजे पॅरासेलिंगचं जी प्रोसेस असते चालू आहे स्टेप. मग इकडे हवेत उडवलं जाईल पण. आणि पॅरासेलिंग पण इकडे असे एवढे डीप वगैरे पैसे जास्त घेतात. जर किती माहिती आहे का, बाराशे रुपये आहेत. आणि जर डीप पण पाहिजे पाण्यात त्याचं तीनशे रुपये, म्हणजे टोटल पंधराशे रुपये. बीचचा आनंद घेतला, राईड वगैरे केल्या, दिसल्या पण नसतील अर्ध्या, एकच दिसली अशी एक दोन. तर आपण आता घरी जाऊ, घरी म्हणजे रूमवरती जाऊ शांत रिलॅक्स माइंडमध्ये. कारण की तर मित्रांनो बघू शकता कशा प्रकारे असतं पॅरासेलिंग. तो उडलेला आहे आता.
मित्रांनो, तुम्ही बघा, अशा प्रकारे पॅरासेलिंग असतं.
बघू शकता उडलेलं आहे. पण आता पॅरासेलिंग एक मिनिट हवेमध्ये उडतच बघू शकता आलेलं आहे इकडे. आणि आपली आपली पोरं पळतात. तर लँड केलेलं आहे. ना मला ही राईड करायची, ही राईड कोणती आहे काय माहीत. हे बघा, इकडे एक चाललाय, इकडे एक चाललाय आणि आम्ही चाललोय रूमवरती. चला तर मित्रांनो, आता इकडे बघा, इकडे आलो तर आम्ही पहिल्यांदाच दुपारी झोपलोय. विचार करा साऊथ गोव्यामध्ये काय असेल. पहिल्यांदा सगळी पब्लिक आहे आपली ती झोपले, नाहीतर इकडे तिकडे टावाला वगैरे करतच असते. तिकडे पण झोपले तर अर्धे बघू शकता अंधार करून. म्हणून बोलतो का साऊथ गोव्याला कधी येऊ नका. याच्या असेल टाइमपास करायला या एक तासासाठी, जे गाडी असेल स्वतःची, या एक दिवस घालवा आणि लगेच परत जाल north goa, north गोव्याला. काय बोलतो संकेत, बरोबर ना?
काही नाही आहे साऊथ गोव्याला. काय तो बीच, काय इथली पब्लिक, काय इथले रेस्टॉरंट, एकदम म्हणजे टट्टी लेवल, Undevelop area.
Undevelop area.
नुसतं South Indian food, idli, vada, sambar, dosa, etcetera etcetera.
तर मित्रांनो, इकडे छोट्या पोरांचं आहे, अं, जे बीचच्या साईडला आहे, जे खेळण्यासाठी. आणि इकडे मस्तपैकी नारळाची झाड आहेत. काढायचा का नारळ? तर अं, इकडे बघूया, नावं लिहिलेली आहेत झाडांची. तर इकडे बघू शकता. आणि पुढे गेलं तर अं, सगळं रूम एरिया आहे. फ्री वायफाय आहे का? नाही, इकडे फ्री वायफाय, फ्री इन्स्टॉलमेशन म्हणजे ते काय ते त्यांची ॲड ॲड केलेली ॲड. तर मित्रांनो, आता आम्ही बाहेर निघलेलो आणि इकडे मी मागवलेले शेवपुरी, एकच शेवपुरी मागवले यासाठी का पहिले टेस्टिंग करतो, कारण की इकडचं आम्हाला टेस्टिंग माहीत नाही. कारण कसं माहिती आहे, आपल्या इकडे माहीत आहे, आपण काय घेतो या पाच शेवपुरी दे यायचे, पण इकडे माहीत नसल्यामुळं आम्ही पहिले ट्राय करतो मग घेतो. कारण की नुसतं काला पैसे वेस्टेज घालवायचं, पैसे तर आहेत म्हणून बोलो. सर्व बसलेले आहेत, पहिले आवडला का घेऊ, बाकी सर्व तिकडे मक्के खातात, मक्का. तर सध्या तरी आपण इकडे बसलेलो आहेत असं ऊन का. इकडे बीच आहे तिकडे
पुढे.
आपला बीच. मित्रांनो, सर्व पब्लिक पळालेली आहे.
हे कानशी
कशासाठी कशासाठी पता नहीं, पात कोई पात भी सकता है.
पाच दिवसात समजलं असेल ऑडियन्सला.
<laughs> तर इकडे आपल्या मक्यांची ऑर्डर दिलेली आहे.
मला एक काढ.
मस्त असं हवेमध्ये गरम गरम मका खायला खूप मजा वाटते, कारण की गारगार हवा सुटले, बीचच्या कडेला आहेत ना आपण सध्या तरी. म्हणजे अतिश, चष्मा कुठे आहे तुझा? आहे ना? हा, लपू नको. तो माझा चष्मा आहे, मी घालवला, तो भेटला समुद्र किनारी याला, तो आता घेऊन जाईल ना तर घरी जाताना. तर मित्रांनो, घेतलेले मका खायला, मस्त मका टेस्ट आहे, पण पन्नास रुपये. जाऊ द्या, इकडे आलोय, पैशाचा विचार नाही.
हम्म टेस्ट आहे. आणि इकडे प्रत्येक वेळी बस बस जाते मडगाव. मडगावशी आपण कुठे पण फिरू शकता बसमध्ये, पण आम्हाला मडगावलाच जायचे. सो पहिले खाऊन घेऊया. तर मित्रांनो, एक घेतलेले आम्ही तिकीट, तर माझ्यासाठी नाही, मित्रासाठी. त्याची करायची इच्छा आहे तर तिकीट घेतलेले आहे. चला जाऊया मग. इथनं कोलवा बीचचं मस्तपैकी एक पॅराशूट आहे आणि तिथनं आपण उडणार. मी नाही उडणार, म्हणजे भावेश उडणार. तर जाऊया पुढे. माझी पण इच्छा होती, पण काय झालं माहिती आहे का, सध्या कंपनी लॉसमध्ये आहे, त्यामुळे डिसिजन आम्ही पेंडिंग ठेवलेला. तर भावा जाऊ दे सर, करू आपण. मी एक ट्राय करतो, नंतर बघूया. देखो ना काय देखो ना काय काय मग बघू, व्हिडिओ स्टॉप करून वाचूया आपण. तर याच्यावरती एक सही करायला लागते, तेव्हाच ते वरती सोडतात. तर मला माहित नव्हतं, पहिल्यांदा सांगत नाही, मला वाटते ओन रिक्स आहे. हे स्माईल जरा. मित्रांनो, बघू शकता भावेश शेठ चाललेला आहे. तर हा, त्याला पण इच्छा आल्या, उडलेला आहे वरती आणि मोबाईल काढ. हेल्मेट कसं, हेल्मेट तरी नाही रे. कितने का दिया भाई?
तुझे क्या हम बेचने वाले दिख रहे हैं क्या इधर?
मैं क्या खरीदने वाले हो में से?
सिर्फ बैठ गए हम इधर, मालूम है क्या?
क्या है धंधा तो आपका है?
नहीं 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 यार, आपको चाहिए मैं लेके दूँ?
फिर चाहिए ना? हाँ, पाच सौ का?
कितने का लोगे? भाई पाँच हजार तो इसका कीमत है. कितना?
चला आता प्लॅनिंग काजूची.
ती तुला पेन्सिल वाटत होती मग.
न बघू शकता इकडे सर्व हा व्हेरायटी आहेत. तर परत काजू घ्यायला आलोत आम्ही. तर बघू शकता भरपूर अशी व्हेरायटी आहेत. तर आपण बघूया काजू पॅकिंग करायला घेतले एक एक के जीचं प्रत्येकाला. तर इकडे दोन किलो पॅकिंग झालेले आहेत. तर आपली पब्लिक घुसली ना, आल्या दुकान भरून गेला. तर इकडे बघू शकतो अनेक अनेक व्हरायटी आहेत. आणि आपले आता काजू पॅक होतील, आपण घेऊ आणि जाऊ. तर मित्रांनो, आमची काजू पॅकिंग चालू आहे, बघू शकता. तर पंधरा वीस किलो काजू घेतलेले आहेत, पंधरा वीस किलो काजू मी पॅकिंग केलेले आहे. आणि हे बघा असे भरपूर अशी व्हरायटी आहे, तुम्ही बघितलं असेल. परत अंजीर वगैरे आहे, तर साडेतीनशे रुपये हा. आणि खाली छोटा साईजवाला घेतला तर तीनशेवाला अंजीर आहे. तर आपण सर्व पॅकिंग करूया, पेमेंट वगैरे करूया आणि जाऊया. मित्रांनो बघू शकता पब्लिक चालले दुसरीकडे आणि सर्व चालले दुसरीकडे. तर आपण पहिले काजू दुसरीकडे देऊ आणि आपण दुसरीकडे फिरायला जाऊ. चला मित्रांनो, झालेलं आहे आता. तर मला भेटलेलं आहे, भेटला बाबा. ती माहिती ती चांगली तशी, पण आपण बेकार होत. ती बोलते बोलते हा रे गे रे गे रे गे,
जोर जोर ये जोर जोर से स्कीम में बता जाए साला.
हाँ नहीं नहीं कुछ नहीं हुआ, वो काजू का पूरा रह गया था.
फोन केलता ना, हे बघ त्याला आम्ही बोललो मुतून आलो का शेंड्याने मी इथं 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 असं ठेवलंय आणि आलो.
अरे काजू बरोबर भांडण आल्यात. हे माझा काजू कुठे आहे?
तुझी तुझी घाल बघ, थांब.
माझा आहे, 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 माझा आहे.
कोण कुठलं का परत घेतलं ते
हे घेतलं रे, घेतलं यांनी. तू तुला काय करायचं? तुला भेटलं ना तुला?
तुझं ऐकलं नाही मला बरोबर सांग.
आपलं असलं तर मी घेतलं असतं.
ते नाही, ते- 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 ते-
शेंड्या पाच घे.
तुझ्या
शेंड्या याला याला
शेंड्या.
वास घे. तर मित्रांनो एक तुम्हाला एक मी south गोव्याचे एक सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो इकडे मार्केटमध्ये थोडा.
अरे ते किती कंब माहिती का?
तर तुम्हाला जी टी ए फाय सारखी फिलिंग येते का ते नक्की सांगा.
टोटल सहा सहा सात कंब आहेत, पण आपल्या एकच येईल ते तीनशे तीनशे रुपयाला घ्यायचे ते.
बघा ना, हे बघा, हे गाड्या वगैरे पार्क केलेले आहेत आणि इथनं माणसं बिणसं चालतात आणि याला यो मारील ना ती गाडी छिनून घेईल, मग त्याची प्रॉपर्टी होईल, लाईट वगैरे असं वाटत नाही मला. त्याच वाटतो काय goa आहे south goa, मला तर पटलंच नाही अजिबात. तर मित्रांनो आता मी चाललो व्हेज रेस्टॉरंटमध्ये खायला. ते गेले सर्व नॉनव्हेज खायला. इकडे बघू शकता इकडे आहे. तर मित्रांनो आता आम्ही झोपायच्या तयारीत बसलेलो आहेत, सर्व आता झोपायच्या तयारीत बसलेले आहेत.
म्हणजे एखादी मी बॉड्याला दुकानापर्यंत पोहोचतो
आता झोपणार थोडा वेळात आणि आपल्याला लगेच उठायचे, सहाला उठायचे आणि लगेच आंघोळ वगैरे करून लगेच निघायचे, बाराची ट्रेन आहे.
नको ना, नको नको.
तर झोपूया आता. तर मित्रांनो आता
तर मी लाईट लावतो.
आज आमची लास्ट नाईट आहे, त्याच्यामुळे आम्ही एक ब्लॉग या भजन घेणार आहे ना.
आम्ही आम्ही लास्ट नाईट आहे, त्यामुळे भजन हा
आमचा भजन असणार आहे, ते भजनाला या कडेला बसा.
गाती
हा चला या.
बुवा बुवा फते बुवा.
हा
पेटी घे ना, पेटी बना नाही, पेटी बना, पेटी बना, पेटी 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 बन दे ना.
आम्ही डोलकी डोलकी
ए वाजवा बिजवा.
हा बुवा घ्या.
बोल.
थांब ना, त्याचं उघडा आहे.
गोली गुलालाची गातली रांगोली गुलालाची,
गुलालाची स्वारी आली हो आली हो आली हो गणरायाची, स्वारी आली हो आली हो आली हो गणरायाची.
आली ओ आली ओ गणरायाची,
दुर्व पुष्प भवती ज्वाला,
दुर्वा पुष्प भवती
ज्वाला दुर्वा पुष्प भवतीय ज्वाला,
पुष्प भोवती ज्वाला,
अरे रत्नांचा शोभला.
हाय रत्नांचा शोभला.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. जय जय.
तर मित्रांनो, आता आपण झोपूया आणि आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. तर ब्लॉग आवडतो नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.